शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन 13 वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप. जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान TMK शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून 13 वर्षीय विद्यार्थिनीने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोही दीपक बिडलान असे मयत विद्यार्थिनीचे नाव आहे. ती आठवी वर्गात शिकत होती. तिचे वय 13 वर्ष असल्याचे समजत आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकाने केला आहे. तर या प्रकरणाची तत्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी व त्यांना तत्काळ अटक करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. तसेच मयत मुलींचे वडील दीपक बिडलान यांनी तसेच सदर बाजार ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी याची माहिती दिली आहे.
क्या घटना घटी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेड बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है. वो CTM के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
आरोही दीपक बिडलान.
कौन सी स्कूल है?
CTM के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिडलान.
CTMK शाळेमध्ये, CTMK शाळा आहे, जालन्याच्या मध्यभागी शाळा आहे. त्या शाळेमध्ये एक शालकरी मुलगी आठवीच्या वर्गात शिकत होती. 13 वर्षाची मुलगी होती. ती मुलगी त्या ठिकाणून वरतून तिला कोणी ढकलून दिलं का सर लोकांच्या काही टॉर्चरमुळे तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली असं आम्हाला माहिती मिळाली आहे. आता आम्ही घाटी रुग्णालयामध्ये आलो होतो. मुलीचे वडील आहे. आता आम्ही माहिती घेतली तर मुलगी ह्या ठिकाणी ऑफ झालेली अशी डॉक्टरांची पण माहिती घेतली आणि नातेवाईकाकडून माहिती घेतली, ती मुलगी ह्या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. जालना शहरामध्ये चाललं काय काही समजणार नाही. एका शाळेमध्ये बाजूची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये सुद्धा जीवघेणा घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. एकही कोणता जिल्ह्याचा सलाब त्या ठिकाणी सलाब कोसळला, सलाबाचा पोपडा कोसळून एका लेकराच्या डोक्यामध्ये इंजुरी झाली. 3 लेकरं त्या ठिकाणी घायाळ होते. आतापर्यंत बी ती लेकरू सुद्धा त्या दवाखान्यामध्ये कोणी जाऊन बघितलं नाही. इथल्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी नाही, इथले शिव मॅडमने नाही, जिल्हाधिकारी मॅडमने नाही. आता जी काल आज ही घटना घडली, एका लेकराचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. 13 वर्षाची मुलगी या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे आणि ह्या शिक्षकाच्या जाचाला कंटाळून त्या ठिकाणी ती मुलगीची आत्महत्या झाली का खून घातपात झाला हे काही कळालं नाही. ह्या गोष्टीची आणि या घटनेची इथल्या SPने आणि वरिष्ठ अधिकाऱ्याने ह्यामध्ये तपास करावा आणि ह्या मुलीचा काय घटना घडली प्रकरण त्याच्या समोर आणावं. नातेवाईक या ठिकाणी घाबरलेले आहे.
खूप दुर्दैवी घटना आहे. मोठी लेक ह्या वडिलाची गेलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही आता तुरंत आम्ही SP साहेबाकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ते तिथले पूर्व शिक्षक व शिक्षिका ताबडतोब ताब्यात घ्यावा आणि त्यांची चौकशी करावं की नेमकं लेकराला झालं तर काय द्या. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव सुरजमल ढाकणे, सामान्य रुग्णालय जालना इथे दिनांक 21/11/2025ला मुलगी आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्षीय, सामान्य रुग्णालय अपघात कक्ष इथे आणले असता आम्ही तपासणी केल्यावर मृत अवस्थेत मृत असल्याचे निष्पन्न झाले.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. CTMK शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC प्राप्त झालेली आहे आणि त्याचा AD दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे, याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया. कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.